या बातमीपत्राचं प्रायोजक आहे पूर्व विभागातील नावाजलेले उद्योजक श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे प्रभाकर स्टील. पत्ता B 12, Padmashali Nagar, MIDC, Akkalkot road, lifeline chemical factory जवळ, तंबाखे फेवर समोर, सोलापूर. प्रोप्रायटर राजय्या गज्जम, 9423591259, 8087551679. धुळे सोलापूर महामार्गावर जालना जिल्ह्यातल्या महाकाळा फाट्यावर आज दुपारी रस्त्यावर उभ्या असलेल्या नादुरुस्त ट्रकला भरधाव कार पाठीमागून धडकून झालेल्या अपघातात एकाच कुटुंबातल्या चौघांचा मृत्यू झालाय, तर दोघे जण गंभीर जखमी झालेत. अनिता परसराम कुटे वय 48, भगवंत यशवंत चौरे वय 47, सृष्टी भगवंत चौरे वय 13, वेदनम भगवंत चौरे वय 11 अशी मृतांची नाव आहेत. या अपघातात परसराम लक्ष्मण कुटे आणि छाया भगवंत चौरे हे दोघे गंभीर जखमी झालेत. त्यांच्यावर छत्रपती संभाजीनगर इथल्या खाजगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. अपघातग्रस्त भाविकांची ही कार अक्कलकोट येथून देवदर्शन करून छत्रपती संभाजीनगरकडे परत येत असतानाच ही दुर्घटना घडली आहे. घटनास्थळी स्थानिक नागरिकांसह गोंदी पोलिसांनी मदतकार्य केलं. 9 वर्षाच्या पहिल्या दिवशी ही दुर्घटना घडल्यानं हळहळ व्यक्त होते. अपघातातील मृत आणि जखमी सर्वजण छत्रपती संभाजीनगर इथले रहिवासी आहेत. श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे प्रभाकर steel, authorised dealer of Metaroll steel, the power of steel. बांधकामासाठी लागणारे स्टील व बांधकाम साहित्य योग्य दरात मिळतील. चेट्टीनाड, ACC cement, UltraTech, UltraTech liquid, Araldite, Birla Shakti, Bangar, Zuari cement, doctor Fixit, waterproof expert, crystal कंपनीचे एएसी ब्लॉक्स, पत्राशेडसाठी लागणारे structural steel, angles, channels, square and round pipe सुद्धा मिळतील आणि इतर बांधकाम साहित्य उपलब्ध. श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे प्रभाकर स्टील, प्रोप्रायटर राजय्या गज्जम, 9423591259, 8087551679. पत्ता B 12, Padmashali Nagar, MIDC, Akkalkot road, lifeline chemical factory जवळ, तंबाखे फेवर्स समोर, सोलापूर.